नमस्कार, रामकृष्ण हरी. शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हर्दिक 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 स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी 15 दिवस पायी प्रवास करून गेलेले पंढरपूरला संत विठ्ठलाचं दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला निघतात आणि त्यानिमित्त विठ्ठलाला संत माघारी निघाल्यावर काय वाटतं ते आपण ह्या ओव्यातून ऐकणार आहोत. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आठवणीने नक्की पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग ऐका ओव्या. संत निघाले त सारे, संत निघाले त सारे, अश्रू विठूच्या नयनी, येतो दाटून हुंदका, रडतो विश्वाचा धणी, रडतो विश्वाचा धणी, रडतो विश्वाचा धणी, येतो दाटून हुंदका, रडतो विश्वाचा धणी. संत निघाले त घरा, विठू जाहला बोल, देतो निरोप संताला, जीवाची त्या घालमील, जीवाची त्या घालमील, जीवाची त्या घालमील, देतो निरोप संताला, जीवाची त्या घालमील. संत निघाले त घरा, तळमळे विठुराया, तन मन खिन्न झाले, त्याची सुकली काया, त्याची सुकली काया, त्याची सुकली काया, तन मन खिन्न झाले, त्याची सुकली काया. संत निघाले त घरा, विठू देई आलिंगन, संत निघाले त घरा, विठू देई आलिंगन, विरहाने वसंताच्या होई कासावीस प्राण, विरहाने वसंताच्या होई कासावीस प्राण. संत निघाले त घरा, बोलती रुक्मिणा, संत निघाले त घरा, बोलती माता रुक्मिणा, सुनी दिसला पंढरी लेकराच्या वजान्यान, लेकराच्या वजान्यान, लेकराच्या वजान्यान, सुनी दिसला पंढरी लेकराच्या वजान्यान.
संत निघाले घरा बोलते माता रखुमाई. संत निघाले घरा बोलते आई रखुमाई. संत विना पंढरीला मुळिया रासव नाही, मुळिया रासव नाही, मुळिया रासव नाही. संताविना पंढरीला मुळिया रासव नाही. संत निघाले घरा बांधी रुक्मिणाशी दोरी. संत निघाले घरा बांधी रुक्मिणाशी दोरी. संत प्रति ममतेचा झरा वाहतो अंतरी, झरा वाहतो अंतरी, झरा वाहतो अंतरी. संत प्रति ममतेचा झरा वाहतो अंतरी. संत निघाले घरा सोडले पंढरपूर. संत निघाले घरा सोडले पंढरपूर. वाट लावाया संताली विठ्ठल शिवा पातोर, विठ्ठल शिवा पातोर, विठ्ठल शिवा पातोर. वाट लावाया संताली विठ्ठल शिवा पातोर. संत निघाले घरा क्षण निरोपाचा आहे. संत निघाले घरा क्षण निरोपाचा आहे. विठ्ठलाच्या डोळ्यातून गंगा जमुना त्या वाहे. विठ्ठलाच्या डोळ्यातून गंगा जमुना त्या वाहे. गंगा जमुना त्या वाहे, गंगा जमुना त्या वाहे. विठ्ठलाच्या डोळ्यातून गंगा जमुना त्या वाहे, गंगा जमुना त्या वाहे. धन्यवाद.